नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस. शेतमाल ज्वारी आवक आठ क्विंटल जात आहे. पांढरी आवक आठ क्विंटलची कमीत कमी दोन हजार पंचवीस, सरसंद्र दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे, सरसंद्र सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सात क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार तीनशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे सत्तावीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल मित्रांनो, या ठिकाणी आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी अकरा हजार वीस, सरसंद्र अकरा हजार दोनशे शहाण्णव, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे बहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दहा हजार पाचशे, सरसंद्र दहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर दहा हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी अकरा हजार एक, सरसंद्र अकरा हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक एक क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल, जात नंबर एक. शेतमाल soybean आवक अठराशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे बहात्तर, सरसंद्र चार हजार तीनशे शहाऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.